हात तुझा.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, माझं नाव अविनाश आणि मी राहतो पुण्यामध्ये. तर आजपासनं मी माझ्या सोशल मीडियाच्या प्रवासाला सुरुवात करतोय मित्रांनो, आणि मी दररोज प्रयत्न करणार आहे नवनवीन व्हिडिओ टाकण्याचा. तर मित्रांनो, मला तुम्हा सर्वांना सांगायचं हे की पाच आणि दहा हजाराच्या मोबाईलमधून सुरुवात करून आज कित्येक सक्सेसफुल यूट्यूबर आणि इंस्टाग्रामला स्टार बनलेले आहेत. तरी पण त्या मानाने माझी सुरुवात मात्र मोठीच आहे, कारण माझ्याकडे सुरुवातीला शूटिंगसाठी आयफोन आहे. आजपासून मी ब्लॉगिंगला सुरुवात करतोय, त्यामुळं मोबाईल उचलला आणि डायरेक्ट शूटिंग काढायला सुरुवात केली. मला एक तुम्हाला सांगूशी वाटतं की समजा जर माझ्या या रीलला आहे ना तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने आणि आशीर्वादाने जर एक लाख व्ह्यूज आणि दहा हजार लाईक आणि फक्त शंभर जरी पॉझिटिव्ह कमेंट आले ना मित्रांनो, तर मी तुम्हाला शब्द देऊन सांगतो, तुम्ही ना आज महाराष्ट्रातला नंबर एकचा ब्लॉगर तयार केलेला आहे बघा. कारण माझ्यामध्ये खरंच तेवढी धमक आहे, आग आहे मित्रांनो. मी तुम्हाला शब्द देतो, जर माझ्या या रीलला आहे ना फक्त एक लाख व्ह्यूज, दहा हजार लाईक आणि फक्त शंभर जरी तुम्ही पॉझिटिव्ह कमेंट केल्यात ना मित्रांनो, तर मी खरोखर सांगतो तुम्हाला येत्या एक ते दीड वर्षामध्येच तुम्हाला आहे ना महाराष्ट्राचा नंबर एकचा ब्लॉगर बनलेला दिसेल बघा मित्रांनो. तसं तर मी माझे प्रयत्न चालूच ठेवणार आहे, मी दररोज रील अपलोड करतच राहणार आहे मित्रांनो. पण तुम्ही जर मी म्हटलं त्याप्रमाणे जर घडलं ना तर मला फक्त एक कॉन्फिडन्स मिळणार आहे मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी, नाही का. तर आजचा हा माझा पहिला व्हिडिओ आहे, पहिला ब्लॉग आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. तर लवकरच आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आता मी जस्ट रस्त्याने चाललो आहे म्हणून एक शूटिंग चालू केलं, तर पुढच्या वेळी मी एखाद्या चांगल्या ठिकाणी जाऊन तिथं शूट करण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. खरं तर मी एक पाच सहा दिवस झाले इंस्टाग्रामला अकाउंट खोलले नवीन, परत यूट्यूबला पण चॅनल खोलले. आता दररोज प्रयत्न करणार आहे नवनवीन व्हिडिओ टाकण्याचा. फक्त मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो. तर आजच्यासाठी एवढंच, लवकरच भेटूयात आपण पुढच्या एखाद्या अशा चांगल्या आणि इंटरेस्टिंग ब्लॉग किंवा व्हिडिओमध्ये. तर आजसाठी एवढंच.
थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.